405 पार, पार चा आणि जर चारशो पार मध्ये छत्रपतींचा जन्म ज्या भूमीत झाला त्या मातीतला होत की नाही मग जर छत्रपतींच नाव सांगून आम्ही त्या ठिकाणी कारभार करतो काम करतो तर आमच्या मातीतला खासदार छत्रपतींच नाव असणारा

आपण स्क्रिप्ट वाचू शकता डायलॉग बोलू शकता पण सर्वसामान्यांची दुःख शिवाजीराव आढळराव वाचू शकता काम नाहीये केवळ बोलले तु करायची वेगवेगळ्या प्रकारचे डायलॉग मारायचे डायलॉगला ला बोलणारी जनता आपली नाही एकदाच त्या ठिकाणी प्रयोग डायलॉगचा सक्सेस होतो मागच्या वेळेला झाला आपल्याला बळी पडून एकदा पाच वर्षाची संधी दिली पाच वर्षात आले अंमलकोले आपल्याकडे आले आपल्याकडे कधी आपल्या सुखदस्याला बारशाला त्या ठिकाणच्या आपल्या कुठल्या लग्नाला कार्याला आले अमोल पाच वर्ष कशासाठी निवडून दिलं लोकांनी तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावर दोन तीन महिने येणार डायलॉग करणार इथल्या लोकांना भूलवण्याचा प्रयत्न करणार पण सांगू इच्छितो तुमचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय जनता त्या ठिकाणी राहणार नाही तुमचं नौटंकी पण चालणार नाही बरं तुम्हाला का निवडून घ्यायचं लोकांनी तुम्ही आला नाही ठीक आहे काम केलं नाही ठीक आहे तुम्ही आता निवडणुकीला मत मागता उद्या अमोल निवडून आला असं तर आपली येणार येणार की नाही मोदी पंतप्रधान होणार राज्यात सत्तापणाची आहे आपली आहे शिवसेना भाजप राष्ट्रवादीने आपले सगळे घटक पक्षाची महायुतीची लोकसभा क्षेत्राचा विकास करायचा असेल तर